मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण एक कविता ऐकणार आहोत. या कवितेला माझ्या या मुलांनी एक सुंदर अशी चाल लावलेली आहे. ती कविता आहे आळाशी आणि त्या कवितेचे कवी आहे हनुमंत चांदगुडे. त्यांची आळाशी ही कविता भेगा भुईच्या सांडताना या काव्यसंग्रहातून घेतलेली आहे. यापूर्वीही याच कवितेवर मी एक व्हिडिओ केलेला होता आणि त्यामध्ये आळाशी म्हणजे काय हे मी स्पष्ट केलेलं आहे. आणि त्या व्हिडिओमध्ये सुद्धा माझ्या मुलांनी त्या कवितेला एका चालीवर सादर केलेलं आहे किंवा गायलेलं आहे. पण या वर्षीच्या या विद्यार्थ्यांनी एक नवीन चाल या कवितेला लावलेली आहे आणि ही लावलेली चाल आपणा सर्वांना नक्कीच आवडेल. तर चला ऐकूया कविता आळाशी. कवी आहेत हनुमंत चांदगुडे. करूया सुरू? म्हणायची कविता चालीवर? ओके. एक, दोन, तीन.
बाप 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 बाप
पायाला चिखल, बाप घामामध्ये ओला, पीक पाहून शिवारी, तवा पाखरांचा. बाप बाप रगात होऊन रोज पाटातून वाहतो. मग कणसाचा जन्म तेव्हा ताटातून होतो. मग कणसाचा जन्म तेव्हा ताटातून होतो. दाणे कणसाला येता बाप हुरडा वाटतो. दाणे कणसाला येता बाप हुरडा वाटतो. बाळावरल्या घामाचा पानान बाला फुटतो, पानान बाला फुटतो. बाणवाणी पायाचा ठसा मातीत उठतो, ठसा मातीत उठतो. एका भरात जोंधळा बाप काढणी करतो. एका भरात जोंधळा बाप काढणी करतो. स्वतः राहून उपाशी पोट जगाच भरतो. स्वतः राहून उपाशी पोट जगाच भरतो. जातो आळाशी होऊन तरी आळाखा तुटतो. जातो आळाशी होऊन तरी आळाखा तुटतो. बाळावरल्या घामाचा पानान बाला फुटतो, पानान बाला फुटतो. बाणवाणी पायाचा ठसा मातीत उठतो, ठसा मातीत उठतो. बाणवाणी पायाचा ठसा मातीत उठतो, ठसा मातीत उठतो. भाळावरल्या घामाचा पाना न बाला फुटतो, पाना न बाला फुटतो. भाळावरल्या घामाचा पाना न बाला फुटतो, पाना न बाला फुटतो. भाळावरल्या घामाचा पाना न बाला फुटतो, पाना न बाला फुटतो.
मित्रांनो, आमची कवितेची चाल आवडल्यास लाईक व शेअर नक्की करा.